नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलमध्ये असे रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, छोटे व्हिडिओ आहे त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आज राज्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीचा सुद्धा फटका बसताना आपल्याला दिसू शकतो. आज मुंबईमध्ये आपण पाहिलं गेलं तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, पालघर या भागाचा सुद्धा समावेश आहे. त्याबरोबर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याला सुद्धा फटका जोरदार बसत आहे. नाशिकमधील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे व जळगाव जिल्ह्याला हवामान विभागाने येलो आणि रेड अलर्ट दोन्ही दिलेले आहेत. येथील पारोळा, अमलनेर, एरंडोल, जळगाव, भुसावळ, जामनेर, पाचोरा या भागामध्ये जोरदार आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. चाळीसगावमध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस असेल. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा कन्नड तालुका, सिल्लोड या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडत आहे. बुलढाणा जिल्ह्याला सुद्धा पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. अकोला जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. खामगाव, पारतूर, मृत्युंजयनगर, मृत्युंजयपूर या भागाला सुद्धा फटका जोरदार असा बसत आहे. त्याबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला जोरदार असा दिसू शकतो. तेथील अचलपूर, मोझरी, मोर्शी, आर्वी या भागाला जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांना सुद्धा पावसाचा फटका बसत आहे. वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट आहे. येथील तुळजापूर, हिंगणघाट, चिमूर, उमरखेड, यवतमाळ जिल्ह्यातील नेर, रुई या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही भागामध्ये अतिवृष्टीचा सुद्धा आज शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. पुसदमध्ये सुद्धा आज आपण पाहत असाल आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा आज येलो अलर्ट आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी अतिवृष्टीचा सुद्धा फटका बसताना आज आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहिलं गेलो नांदेड जिल्ह्याला सुद्धा पावसाचा आज जोरदार असा फटका बसू शकतो. त्याबरोबर परभणी, हिंगोली, वाशिम या तिन्ही जिल्ह्यांना आज जोरदार असा पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. हिंगोली जिल्ह्यातील काही भागामध्ये आज अतिवृष्टीचा सुद्धा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. येथे जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला आज दिसू शकतो. त्यासोबतच लागून असलेल्या भागांना सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला आज दिसणार आहे. त्यासोबतच परभणीच्या लागून असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा गेवराई, माजलगाव, परळी, कैज, पाथरी या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम पाऊस राहील तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाचा फटका बसताना दिसत आहे. येथील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण, पाथर्डी, राहुरी, घोडेगाव येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहील. त्याचबरोबर संगमनेर, श्रीरामपूर या भागाला सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला आज दिसू शकतो. नगर जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. पुणे जिल्ह्याला सुद्धा आज पावसाचा फटका काही भागामध्ये बसू शकतो. त्यामध्ये खेड, मंचर, जुन्नर, भोर, बारामती, इंदापूर येथे आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील सुद्धा काही भागामध्ये येलो अलर्ट आहेत. त्यासोबतच काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पडताना दिसू शकतो. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. कोकण किनारपट्टीला सुद्धा आज रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. येथे जोरदार मुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज तेथील तुळजापूर, वैराग, बार्शी येथे जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना आज दिसत आहे. काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस आहे. लातूरमध्ये सुद्धा औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. एकंदरीतच मित्रांनो, जर पाहायचं झालं तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज आपल्याला पावसाचा फटका बसताना दिसत आहे. काही ठिकाणी हवामान विभागाने रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.